LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मराठा आरक्षण प्रश्नावर मुख्यमंत्र्यांना पृथ्वीराज पाटील यांचा बिग thank you. Maratha आरक्षणाच्या प्रश्नावर सन्मानजनक तोडगा काढल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी बिग thank you दिला आहे. मुंबईतील वर्षा निवासस्थानी ही खास भेट झाली. मराठा समाजाला न्याय देताना इतर कोणावरही अन्याय होऊ नये या भूमिकेतून मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतलेला निर्णय हा ऐतिहासिक असल्याचे पृथ्वीराज पाटील यांनी सांगितले. या निर्णयामुळे मराठा समाजातील येणाऱ्या पिढ्यांचा उद्धार होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे विश्वस्त वीरेंद्र पाटील उपस्थित होते. पृथ्वीराज पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. मुख्यमंत्री साहेबांनी आरक्षण प्रश्नावर दिलेला तोडगा तळागाळातील मराठा तरुणांसाठी नक्कीच दिलासादायक आहे. सातारा आणि हैदराबाद गॅझेटियरमुळे समाजाला थेट लाभ होणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनीही यावेळी मी माझे कर्तव्य केले असे सांगत राज्यातील सर्व घटकांच्या हिताचा विचार करणे हे माझे काम असल्याची भावना व्यक्त केली. सांगलीच्या विकासाबाबत तुम्ही मांडलेल्या कल्पना योग्य आहेत असे कौतुक करत सांगलीतील काही प्रश्नांवर लवकरच बैठक घेऊ अशी ग्वाहीही त्यांनी दिली. दरम्यान पृथ्वीराज पाटील आणि वीरेंद्र पाटील यांनी वर्षा बंगल्यावरील श्री गणरायाचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. मराठा आरक्षण प्रश्नावर सन्मानजनक तोडगा निघाल्याने समाजात समाधानाचे वातावरण असून फडणवीस यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त होत आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.